नमस्कार तोडकर साहेब, मी कृषी कॉर्नर या युट्यूब चॅनलवरून बोलतोय.
बोला
कारण की तुम्ही मागचा लाईव्ह आपल्या चॅनलवरती घेतला होता, तर त्या कारणाने ऑडियन्सची सर्वात पसंती तुम्हाला दिली आणि आपण एक पोस्ट पण तुमच्या मार्फत केली होती, हवामान तज्ञाचे कोणाचाही अंदाज चांगले वाटतात, तर त्यातवर तुम्ही सध्या टॉपवर आहेत.
बोला. हम्म, हम्म, हम्म,
तर सर्व शेतकऱ्यांना असं आहे की तुम्हीच आपल्या चॅनलवरती जास्त व्हिडिओचे मार्फत अंदाज देत चला जा असे सांगतात.
हम्म.
आणि तर प्रश्न विचारतो मी तुम्हाला एक, की काही ठिकाणी ओला दुष्काळासारखी परिस्थिती झालेली आहे आणि काही ठिकाणी नुसतं गरमी आणि आभाळ येणे, पण पाऊस दुसऱ्या भागात जाऊन पडतोय, अशा भागांना कधी पाऊस पडेल?
हो बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर आहे. आता कसं आहे, महाराष्ट्राचे चित्र आपण पाहिलंय, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के भाग घेण्याची व्याप्ती जी आपण वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना दिली होती आणि ज्यावेळेस आपण आपल्या तारखा आठ दिवसा अगोदर डिक्लेअर करतो आणि त्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांना जो दिलासा देतोय त्या तारखे येईपर्यंत आपण दुसरी तारीख शेतकऱ्यांना देत नाहीये.
हा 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 हा
तर कालच्या तारखेपर्यंत वीस तारीख ही कंप्लीट झालेली आहे आणि त्यातूनही आपण सांगितले की पंच्याऐंशी टक्के भाग घेईल आणि व्याप्ती जी असते सुरुवातीपासूनच ती पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस टक्के करत ते तीन दिवसामध्ये कव्हर करेल असं आपण शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं.
हा हा हम्म
पण त्यातही पंधरा टक्के भाग राहिले त्यांना तो नंतर घेईल, पण त्या तारखेपर्यंत आपण आलोही नव्हतो.
हा
तर आता परत शेतकऱ्यांना एक पुन्हा अंदाज असा आहे आणि विश्वास बी देखील शेतकऱ्यांना आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये देण्याचा प्रयत्न करेल, कारण की जवळपास शेतकऱ्यांना दोन दिवस अजून गर्जनेचा पाऊस आहे, म्हणजे मेघगर्जना होणं, गरमीची लेवल वाढून पडणं, ही जी कंडिशन आहे ही दोन दिवस आहे.
हा हम्म हा हा
यामध्ये ढगफुटीसारखे प्रकार जे घडतायत, काही ठिकाणी सोडून दिलं जातंय, काही भागांना परत परत पडतोय.
हम्म हम्म हा
ही जी कंडिशन आहे ही बावीस तारखेपर्यंत किंवा तेवीस तारखेपर्यंत आहे, अजून बहात्तर तास.
हा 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 हा
आणि तेवीस ऍक्च्युअल कंडिशन तेवीस, चोवीस आणि पंचवीस ह्या दोन ज्या तारखा आहेत, तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन ज्या तारखा आहेत ह्या सर्वदूर पावसासारख्या आणि झडीसारखं स्वरूप येणार आहे महाराष्ट्राला.
हम्म हा हा हा
म्हणजे गरमीची लेवल ह्या अठ्ठेचाळीस तासानंतर कमी होईल.
हा हा
पण यामध्ये एक व्याप्तीची संख्या जर पाहिली, ज्या शेतकऱ्यांना अक्षरशः सोडलंय, समजा तो महाराष्ट्राचा पस्तीस टक्के सॉरी पंधरा ते वीस टक्केच भाग राहिलाय, म्हणजे काही काही गावांच्या आजूबाजूला पडला पण हेच गाव सोडलंय, काही काही गावांचे चार पाच चार पाच गावं घेतले सोडलेच पावसाने आणि भरपूर भाग व्यापलाय.
हा त्यात हा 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 हा
असे बघायला गेलं तर माजलगाव ही पट्टा आहे, परभणीमध्ये काय आहे, वसमतमध्येही काय आहे आणि वर्धेच्या भागांना मागील काळामध्ये खूप पाऊस झालाय, पण आता त्यांना गरज आहे, तिथे पडत नाही.
हा हा हम्म
तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना, सोडलेल्या शेतकऱ्यांना आणि अक्षरशः वाट पाहून पाहून स्वतःच्या विचारांची एक त्यांना हे लागली की कारण आता परतीचा पाऊस येईपर्यंत मोठा पाऊस नाहीये आणि हा पाऊस देखील पंचवीस तारखेनंतर उघाड असं बऱ्याचशा तज्ञांनी आणि माझ्याही मार्फत मी मागेच दिलेले आहे.
हा हा हा
तर ह्या उघाडी सुद्धा भीती वाटायला, तर त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण की झडीसारखं काय होणं स्वरूप तुमच्या पिकांना जीवदान देणार का पाणी हे चोवीस तारखेपर्यंत आपला एरिया कंप्लीट करणार आहे.
हा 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 हा
आणि जर ह्या चोवीस पर्यंतही तुम्हाला जर सोडलं, सोडणार तर नाहीये, माझा शब्द आहे तुम्हाला, तर सोडलं जर तर कृत्रिम पावसाचा परहेज ह्या मोजक्या भागांना देखील करण्याचं आश्वासन तुमच्या कृषी कॉर्नर मार्फत देण्यात येते.
हा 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 हा
आणि काळजी कुठल्या भागांनी करू नये, कारण की कोणत्या भागांना हा पाऊस सोडणार नाहीये.
हा हा
तर माजलगाव पट्ट्यामध्ये सोडलेल्या यांनाही सोडण्याची शक्यता कमी दिसते.
हा
माजलगाव पट्ट्यामध्ये आजच्या एकवीसला संध्याकाळी मध्यरात्री कोणत्याही क्षणी हा पाऊस येऊ शकतो.
हा
त्यानंतर बीड जिल्ह्यामध्येही काही भाग आहेत सोडलेले किंवा त्यांना मोजकाच पडलाय बारीक पत्रावून पाणी किंवा पेंडवलचं पाणी, तर यांनाही कव्हरिंग करणार आहे.
हा हो हो हा
त्यानंतर हिंगोलीमध्ये सुद्धा आजचा पाऊस आपला प्रभाव टाकणार आहे. पण आता काय शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न आहे की वातावरण हे उघडलंय किंवा थंड झालंय की आम थंड झालंय की आमच्या भागात पाऊस येत नाही, पण असा हा गैरसमज टाळून टाका, कारण हा स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे.
हा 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 हा
दिवसभर झालेली जी ह्युमिडिटी ती अवकाशामध्ये गोळा होते, त्याचा एक अल्ट्रासेरस ॲक्टिकोलमस नावाच्या ढगांमध्ये रूपांतर होते आणि त्यानंतर ऍक्च्युअल कंडिशन पाहायला मिळते.
हा हा गरमी हा हा
तर काळजी करू नका असं माझं देखील त्यांना आश्वासन असेल.
हा हा काही शेतकरी असं म्हणतात की परतीचा पाऊस काही जिल्ह्याला सोडणार आहे का का सगळीकडे सारखा राहणार आहे?
शेतकऱ्यांना एक सगळ्यात महत्वाचा आणि पुढे इथून चालून तुम्ही असा प्रश्न देखील करणार नाही.
हा हा
ज्यावेळेस मित्रांनो मेघगर्जनेचा पाऊस असतो ना त्यावेळेस तो भागच बदलत पडतो किंवा भाग सोडत पडतो, हे दोन शब्द आहेत.
हा हा
भाग बदलणं म्हणजे परत परत तो भाग त्याने घ्यायला नाही पाहिजे, त्याने बदलायला पाहिजे, त्याला म्हणतात भाग बदलणं.
हा हा
किंवा भाग बदलून जरी आला तर तो भाग सोडतो.
हा हा हा
हम्म अशा भागांना सोडलेले भाग म्हणतायत किंवा आवर्षणग्रस्त प्रणाली म्हणतात, किंवा त्या भागांमध्ये आलं की आभाळ आलं की हाय प्रेशर तयार होतं, म्हणजे थंड वातावरण तयार होतं, एचपी कंडिशन तयार होते.
हा हा
तर अशा भागांना ते सोडण्याचे प्रमाण असतं अधिक असतं.
हा
परतीचा पाऊस देखील तसं करू शकतो, पण एक काळजी नसावी, कारण की परतीच्या पावसात जेव्हा ओसर ओसराचा काळ येईल त्यावेळेस का तुम्हाला घेईल, पण एवढी शाश्वत देतो की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा परतीचा मान्सून नव्वद ते पंच्याण्णव टक्के भागांना एक पिण्यायोग्य पाणी, समाधानकारक पाणी तो देणार आहे.
हा हं, हा हा हा
आज जर महाराष्ट्राची व्याप्ती आपण पाहिली तर जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भागांना पिण्यायोग्य पाणी झालेले आहे.
हा हा हा
तो मराठवाडा आणि विदर्भाचा भाग होण्या.
हा
पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, समाधानकारक पण पाऊस यांना झालाय, दोन चार वाहनी पाऊस झाला म्हणजे का पिण्या इतकं पाणी झालं नाही असाही भाग होतोय.
हा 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 हा
पण ज्या भागांना आज वाहनी पाऊस झाला त्यांना दोन पाऊस जरी वाहनी झाले तर पिण्यायोग्य पाणी देखील त्या काळामध्ये यांना मिळणार आहे.
हा
फक्त एक त्यांना माझ्या मार्फत एक त्यांना हे असेल मित्रांनो, थोडस एक सांगण्याचा प्रयत्न असेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरून जाऊ नका, कारण की यामध्ये काय आहे, लहान हा प्रकार आहे, लहान हा पाऊस खूप मोठा होणार आहे.
हा संदेश हा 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 चालतंय, ठीक आहे, धन्यवाद सर.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. हो.